Hello everyone, welcome back to my channel. मी कविता मराठी मॉममध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आणि पावसाळा बऱ्यापैकी छान सुरू झालेला आहे, त्यामुळे सर्दी खोकला हे सुद्धा प्रमाण वाढलेलं आहे, पण थंड झालं आहे वातावरण, हे जास्त महत्त्वाचं. आणि बाहेरचं वातावरणसुद्धा खूप छान आहे, मस्त वाटतं. आणि आज माझी सगळी कामं झालेली आहेत. आता बरोबर वाजले 10 वाजता सगळी कामं आटपतात. आता मुलं लवकर शाळेत जातात, त्यामुळे सगळी लवकर लवकर होतात. म्हणजे माझा नाश्ता झाला, स्वतःचा मी टाईम झाला आणि मी आता सुरू केलेला आहे माय लेक हा पिक्चर बघण्यासाठी. माय लेक तर सुरुवात तरी छान आहे, आई आणि मुलीची बॉन्डिंग आहे. तर आता असं जेव्हा स्वतःसाठी वेळ असतो ना, तेव्हा मला असे छान मराठी पिक्चर बघायला आणि थोडेसे सस्पेन्स पिक्चर बघायला जास्त आवडतात, हिंदीमध्ये सुद्धा. तर एक दोन पिक्चर आहेत जे मला बघायचे आहेत. अजून एक पिक्चर आलेला आहे प्राईमवर, एक अनोखी गाठ म्हणून, तर तोही मी बघेन. तर असं आता नाश्ता करता करता छान बघणं सुरू केलं आहे आणि म्हणलं चला आता आपल्याकडे वेळ आहे, तर अजून आपली जी काही कामं आहे ती करूया. मैत्रिणींनो, सगळी तुमची धावपळ जरी असेल ना, तरी स्वतःसाठी थोडासा वेळ नक्की काढा, आवडीचं काम नक्की करा, खूप बरं वाटतं. मी सकाळपासून मला असं बोर वाटत होतं, पण आता मी माझा पिक्चर बघायला सुरुवात केली, थोडंसं बसून शांत नाश्ता केला, उद्याची तयारीसुद्धा केली भाजीची, तर मला आता बरं वाटतंय. म्हटलं चला आता थोडा थोडा पाऊस आहे, पण मी बाहेर नक्कीच जाऊ शकते आणि जे काय असेल ते सामान सगळं एकवटवू शकते. तर दिवस असाच आपल्याला छान हॅपीली घालवायचा असतो. आपण हॅपी तर आपलं संपूर्ण घर हॅपी राहतं, त्यासाठी. तर चला आता रेडी होऊन जाऊया पुढे. पावसाळा आणि माझ्या घरासमोर दिसणारं गार्डन हे इतकं जबरदस्त असताना मला खूप भयानक आवडतं हे वातावरण. म्हणजे पावसात एवढं चिकचिक वाटतं सगळं खाली गेलं की, पण घरातून बघताना किती छान नजारा दिसतो, असं हिरवगार मस्त मस्त. चलो रेडी टू गो. सगळं करता करता एवढे वाजले, शेवटी तर 10:45 वाजतील. कारण आता कपडे सुकवण्याची मारामार झालेली आहे, इकडे टाका तिकडे टाका तिकडे टाका. तर पाऊस तर छान वाटतोच, पण त्यासोबत ह्या सगळे प्रॉब्लेमसुद्धा येतात. पण चला हे तर फेस होणारच आहे, कारण की ते पाऊस महत्त्वाचा आहे ह्या सगळ्या प्रॉब्लेमपेक्षा. झोला रेडी आणि आता वर्षभराने काढली, चेक करून बघितली चालते की नाही, नाहीतर काही गोंधळ होऊ शकतो आहे की नाही. तर चला आता भेटूया. आता आधी डीमार्टला जाते आणि मग थोडंसं सामान बघते तिकडे जाता आलं तर, कारण की मला परत गार्गीला घ्यायलासुद्धा जायचं आहे, त्याची शाळेची वेळसुद्धा होईल. टाईम मिळतो टाईम मिळतो करतो, पण टाईम कसा निघून जातो हे पण कळत नाही. चलो.
गार्गीला घेऊन घरी आले, मग तर हातपाय तिने धुतले, तिने चेंज केलं, मी सुद्धा चेंज केलं, कारण की पाऊस येत होता त्यामुळे भिजलेली होतीच मी. आणि त्यानंतर येतं ते स्वयंपाक सकाळी झालेला असतो, पण यावेळी जरा गरम करून खाल्ला की छान वाटतं. सतत आपण किचनमध्ये तो उभं राहत नाही, पण पोळ्या वगैरे मी आधीच करते, पण ह्या जे बाकीचं आहे वरण झालं, भाजी झालं, ते छान गरम करून घेते. आणि हे म्हटलं हे गरम होतं आहे, गार्गी थोडा वेळ रेस्ट करते, तोपर्यंत म्हटलं चला आपण डीमार्टमधून जे काही छोटं मोठं सामान आणलेलं आहे ते आपण आधीच सेट करून घेऊया. आणि मला इतर काही सामान घ्यायला जाता आलं नाही, डीमार्टमध्येच वेळ झाला. माझं डीमार्टवारी इतकी जास्त होते ना कधी कधी, त्याचं कारण असं होतं की एकतर एक कमी वेळामध्ये मी जाते, कमी वेळेत जाते आणि त्यानंतर इतकं एकत्र सामान मला नाही उचलता येणार, त्यामुळे पण मी थोडंसं चकरा जास्त मारते, पण एकदम लिमिटेड सामान आणते. मी स्वतःला खूप कंट्रोल ठेवलेला आहे आता डीमार्टच्या बाबतीत की येस, आपल्याला एकदम लिमिटेड जे हवं तेच आणायचं आहे. आता तुम्हाला इथे ही भांडी दिसते, तर मी इथे 3 चा सेट होता तो बाउलचा स्टीलचा, तो घेऊन आलेले होते, कारण माझ्या घरातली काही स्टीलची भांडी आहेत ना त्याला असे होल पडलेले आहेत आणि आता त्याच्यामध्ये काहीही ठेवता येत नाही. तर त्यामुळे काही आपलं सामान काढायचं असेल, म्हणजे आपलं जेवण काढायचं असेल ना, तर जरा विचारच पडतो, त्यामुळे म्हटलं चला हे घेऊन येऊया. त्यानंतर इथे जे काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्या सगळ्या मी फील करून ठेवते, कारण हे जर याला जेवण गरम करायला ठेवलं आणि मी जर बसून राहिले असते ना, तर हे डीमार्टचं सामान माझं संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत गेलं असतं. आणि ते सतत डोळ्यासमोर दिसतं तर जास्त भारी वाटतं मला, असं वाटतं माझं खूप काम बाकी आहे. त्यामुळे होत असेल तेवढं तुम्ही टाईम मॅनेजमेंट करत चला, जेणेकरून तुमचं काम लवकर होतं आणि तुम्हाला कळतही नाही की आपण हे काम एवढं इझिली झालंसुद्धा. तर स्वयंपाक गरम होतोय तोपर्यंत उभं राहून बस हार्डली 15 ते 20 मिनटं लागले मला हे सगळं काम आटपायला आणि मग निवांत जेवलो आम्ही. त्यानंतर कुठलंही काम राहिलेलं नव्हतं. इथे मी चहापत्ती भरते, त्यामध्ये सुंठ पावडर नक्की आवर्जून टाकते. अजून तुमच्याकडे काही असेल तर ते तुम्ही टाकू शकता, विलायची पावडर किंवा अजून काही कोणी मसाला बनवतो ना चहाचा, तो सुद्धा तुम्ही चहापत्तीमध्ये ॲड करा, जेणेकरून त्यांना एक सुगंध खूप छान येतो. चहापत्तीला सेपरेटली टाकायची गरज नाही, एकदा चहापत्ती टाकली की छान स्मेल येतो. त्यामुळे तर मी सुंठ पावडर आवर्जून टाकते आणि मग चहा बनवताना विलायची पावडर त्यामध्ये टाकते. तर नेहमीप्रमाणे जे काही एक्स्ट्रा सामान असेल ते सगळं एका डब्यात बाजूला करून ठेवून द्यायचं आणि बाकी जे काही भरायचं ते सगळं भरून ठेवलेलं होतं, तेच होतं. आणि आता मी इथे चिवडा बनवणार होते. सकाळी म्हटल्याप्रमाणे की घाई होते, 2-2 3-3 डबे द्यावे लागतात आणि आपण करायला तयार असतो, पण मुलांचं म्हणणं असं असतं की मम्मी इतकं देऊ नको, मला खायला वेळ मिळत नाही, कारण की खूप फटाफट एक झालं की एक, एक झालं की एक कंटिन्यू असतं. त्यामुळे फक्त चेंज करेपर्यंत किंवा थोडंसं इथे तिथे काही करेपर्यंत 1-2 बाईट खाल्ले, आपलं पटकन हे केलं, तर त्यासाठी म्हणून मी हलकं फुलकं म्हणून चिवडा बनवून ठेवणार आहे आणि तो देणार आहे. तसाही चिवडा नेहमी घरी असतोच, तर त्याचं म्हणणं पडलं की ते दे. मग चिवड्याचा एक डबा, ड्रायफ्रूटचा एक डबा आणि आपला सकाळचा एक टिफिन. तर अशा पद्धतीने आता रुटीन सेट होणार आहे. तर तसं काहीतरी अधेमध्ये काही ना काही आपण देतोच. मुलं इतक्या नॉर्मली म्हणतात ना की नाही भूक लागत, असं नाही तसं नाही, पण आपला जीव कसा राहत नाही ना की अरे याने खाल्लं नाही आहे, याचं पूर्ण पोट भरलेलं नाही आहे. आणि मुलं एका एका गोष्टीकडे जास्त त्यांचा फोकस असतो की येस मला हेच करायचं आहे. पण आपलं म्हणणं असं असतं की तुम्ही खाऊन पिऊन सगळं करा, जेणेकरून पुढचे जे त्रास होणार आहेत ते तुम्हाला होणार नाही. पण हे मुलांना तेवढंसं कळत नाही आहे, आपल्याला समजावणं भाग आहे. आता हे ड्रायफ्रूट्समध्ये मी खजूरसुद्धा घेऊन आलेले होते. काही नाही तर खजूर 2-4 खाल्ले, 2-4 ड्रायफ्रूट्स खाल्ले, अजून काजू बदाम जे काही असतील ते, तर त्याने त्यांना एनर्जी मिळेल. कारण की फुटबॉल खेळणं म्हणजे खूप धावणं झालं, परत या ठिकाणाहून त्या ठिकाणी जाणं, तर ह्या खूप गोष्टी आहेत. पण या मुलांना नाही समजत, आता त्याला आपलं काय करू शकतो. तर हे होतं माझं जेवणाचं ताट.
लांबून काढ.
आणि त्यानंतर आम्ही मस्त अशी मेहंदी काढायला घेतली होती, कारण की संध्याकाळी मग सगळं आवरलं आणि
आम्ही दोघी बसलोय, बोलतोय.
मम्मी बोलते ना, हे असं तू माझ्या हातावर असं मोठं झाड बनणार आहे आणि त्या झाडाला लागणार.
मग आता वटपौर्णिमा आहे म्हटल्यावर मेहंदी काढणं आलंच. तर आमची मॅडम शिकवते आम्हाला कसं काढायचं. <laughs>
त्या झाडाला फुलं आली.
माझं नाव आहे फुलानी, माझं नाव आहे.
नाव येस.
तर हे इकडचं पण बिघडून जाईल ना.
असं करू नको, असं जे असं ठेवायचं. ओके
कारण की थोडासा असं कर ना, असं.
नाही.
दादा रॉंग सांगतो. उद्या टिफिनमध्ये काय नेणार आहेस?
पास्ता.
येस.
मम्मी मेहंदीचं.
तर उद्या वटपौर्णिमा आहे आणि आता दुपारनंतर मी तुम्हाला डायरेक्ट आत्ताच भेटते, कारण की सगळी कामं होती, सगळी आटपून शांत बसलोय आता. आणि मेहंदी काढायला सुरुवात करणार तोपर्यंत आमच्या मॅडम आल्या आणि मम्मी मला पण पाहिजे. आणि गार्गीने काय लिहिलंय त्याच्यावर, स्वतः जिकडे तिकडे आम्हाला स्वतःचं नाव पाहिजे असतं.
बघू.
हे बघ, अशी नाही तशी नाही, अशी दाखव. हे बघ गार्गी,
अजून बस एकच.
बस. म्हणजे आता मी काढते, बघू कशी खूप दिवसाने काढणार आहे. तर चला, वटपौर्णिमेची तुमची तयारी आणि वटपौर्णिमा सुद्धा तुमची झालेली असणारच आहे. तर आपण डायरेक्ट भेटूया उद्या आणि मग मी तुम्हाला शेअर करते की काय कसं कसं.
मम्मी माझा
नको, नाही नाही. Hello everyone, good morning. तर कालचा सगळा व्हिडिओ आत्ता पण कंटिन्यू होतो आहे आणि मस्त मेहंदी वगैरे लावलेली होती. आता वाजले 10 आणि 10:30पर्यंत मुहूर्त आहे, तर 9:45 झालेत कदाचित. तर आता मी रेडी झाली आहे आणि निघाली आहे. तर एक तर पाऊस एवढा गोंधळ घालतोय, आता बघू कसं जाणार आहे. एका मैत्रिणीसोबत गाडीवर जायचं आहे आणि मग बघूया. साडी गाडी नेसले की खूप छान वाटतं. पहिले तिथे पूजा आणि या सगळ्यामध्ये थोडासा गोंधळ होणारच आहे. पाऊस आहे म्हटल्यावर किचकिच खूप असणार आहे, म्हणून खूप मिनिमल मेकअप आणि खूप मिनिमल आपलं सगळं नॉर्मल केलेलं आहे, खूप जास्त गजगज नको त्यासाठी. तर चला पूजा करूया आणि तुम्हाला भेटवते. हो हो आली. का गे असं?
तर पूजा करून आता मी आली आहे घरी आणि बरोबर वाजले 11:15, म्हणजे आमची वेळेत पूजा झाली. 10:30ला आम्ही मंदिरात होतो. तर पूजा वगैरे सगळं आटपून आम्ही मंदिरामध्ये होतो. मग थोडे फोटो वोटो वगैरे सगळं होतंच ना, तर ते सगळं झालं आणि आता बरोबर टाईम टू टाईम सगळं झालेलं आहे. आता 12 वाजता गार्गीला घ्यायचं आहे आणि छान मस्त पूजा झाली. थोडीशी गर्दी कमीच होती, पण चिखल एवढा भयानक होता ना की आज फेरे मारताना असं आत्ता पडतं की नंतर पडतं असं होत होतं आणि एकदम कसं तरी आम्ही व्यवस्थित फेरे मारून घेतले होते, कारण खूप जास्त चिखल झाला होता आणि तिथे आता सगळंच पडलेलं असणार, हे असणार, त्यामुळे सगळ्याच ठिकाणी चिखल असतो. पण ठीक आहे, आपल्याला आपल्या मिस्टरांसाठी जर काही करायचं असेल तर आपण त्या सगळ्या गोष्टी तर बघतोच आणि करतोच. तर तसं आम्हीही केलं आणि मस्त पूजा झाली. 5-6 जणी 7 जणी तिथे मिळाल्या, त्यांना हळदी कुंकू वगैरे सगळं वाण वगैरे दिलं, मस्त वाटलं आणि मस्त असा लुक झाला आहे, साधा सिंपल. पाऊस होता त्यामुळे, नाहीतर मी तर ठरवलं होतं काल, तर एवढा पाऊस होता की म्हटलं कदाचित साडी नेसणं पॉसिबल नाही, ड्रेस घालूनच जावं लागेल मंदिराकडे. पण थांबला पाऊस आणि गाडीने गेलो होतो मैत्रिणींसोबत, त्यामुळे पटकन आवरलं सगळं आणि मस्त वाटलं. तर चला, तुमची ही पूजा खूप छान मस्त आटोपलेली असेलच. आणि फराळ वगैरे कोणी करतं, कोणी रात्रीचं जेवतं. आमच्या इथे दोन्ही टाईम उपवास असतो, पण तुम्ही साबुदाणा वगैरे खाऊ शकता, खाऊन पिऊन उपवास करू शकता. निरंकाळ म्हटला जातो. आपण कुठे कुठे बघितलं आहे मी की मिस्टरांना रात्रीचं असं वाण देतात संध्याकाळी आल्यावर आणि मग सगळेजण मिळून छान जेवतात. तर अशी प्रथा आहे काही ठिकाणी, तर जशी ज्यांच्याकडे प्रथा असेल त्या पद्धतीने. तर आमचं तरी निरंकाळ आहे. तर मिस्टरांचा पण असतो, दरवर्षी मिस्टर उपवास करतात. मी तर अशी विचार करते, मी सकाळी रात्री म्हटलं उद्या तुम्हाला टिफिन द्यायचं ना, तर मी भेंडीची भाजी देईन, चालेल ना तुम्हाला? म्हणजे कशाला भेंडीची भाजी, उपवास आहे ना माझा. म्हटलं बापरे, लक्षात आहे तुमच्या, असं होतं. <laughs> तर आहे, करतात, आता एवढ्या वर्षापासून करतात. आता त्यांची काय इच्छा आहे त्यांचं त्यांना माहिती, हीच बायको पाहिजे की अजून दुसरीसाठी करतायत माहिती नाही. <laughs> हे मस्करीचा भाग आहे, पण माहिती आहे इतकं की हां करतात, माझ्या सोबतीला करतात की तू करू शकते तर मी करू शकतो. त्यांची श्रद्धा खूप वेगळ्या पद्धतीची आहे, देवालाच मानतात असं नाही आहे, तू वेगळा विचार करत असतात. तर ठीक आहे, माझी काही जबरदस्ती नसते, करा तर नका करू. मी मागितले, मी बुक केलं म्हटल्यावर आपसुक ते सोबत येणारच ना. मी बुक केलं म्हटल्यावर त्यांना मीच मिळणार असं होतं ना, आमचं असं गणित चालतं. तर ठीक आहे, तो सगळा आपला एक मस्करीतला किंवा आपल्या ह्याच्यातला भाग असतो. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर कमेंट करा आणि भेटूया उद्याच्या एका छानशा व्हिडिओसोबत. आजचा पूर्ण दिवस परत कसा जातो बघते आणि भगरची एक छान छोटीशी रेसिपी करणार आहे मी, तर जमलंच तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर चला, आणि आता गार्गी ना माझ्या असा अवतारात बघून ओरडणार आहे. तिने मला आधी सांगितलं, मम्मी तू जाऊ नका, मला पण रेडी व्हायचं आहे, मला मेहंदी पण नंतर असं करायचं आहे तसं करायचं आहे. म्हटलं ओके ओके ठीक आहे, सगळं करूया. शाळेत गेली, आता ती येईपर्यंत अवतार चेंज पूर्णपणे. <laughs> तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, take care, be safe always.